की आजच्या या दिवशी संकल्प करा की तुमच्यामुळे एका तरी गोरगरिबाच्या मुलाचं किंवा मुलीचं, खास करून मुलीचं, कारण मुलगी शिकली तर दोन घर शिकली, तर एखाद्या तरी मुलीचं शिक्षण म्हणजे जीवन चांगलं झालं पाहिजे. एखादं पुस्तक, एखादं दप्तर किंवा एखादे कपडे किंवा काहीतरी पैसे वगैरे त्यांच्यासाठी आज संकल्प करा. आणि आज आम्ही इथं नवचेतना जे शाळा आहे इकडे बेल्याला, तुम्हाला माहीत असेल, तिथं कार्यक्रम आहे, तिथं जातोय आम्ही.
मूकबधीर.
तर तिथं तुम्ही पण असं काहीतरी करावा असं मला म्हणजे जर असं जर तुमच्याकडून काही झालं तरी मला असं वाटेल की आपल्या चॅनलचा उद्देश पूर्ण झाला. मला एवढंच बोलायचं आहे. आणि परत एकदा सर, मारवाडे सर कुठं आहे? तर हे आहेत मारवाडे सर, या ग्रुपचे संस्थापक आहेत, मिसेस सुद्धा आहेत या मॅडम. मॅडम या तुम्ही. तर आपल्याला काय म्हणजे सांगू शकता की सावित्रीबाईबद्दल तर आपण सांगालच, परंतु ह्या जो ग्रुप आपण फाउंड केलेला आहे, निर्माण केलेला आहे, तर आपल्याला कसं वाटतं, किती सॅटिस्फाईड वाटतं?
Yes sir. First of all, good morning. Myself Dinesh Marwade.
माझं नाव संगीता दिनेश मारवाडे.
नमस्कार.
येस, तर आमचा क्लब माझ्या मिसेसच्या वाढदिवसापासनं 23 जून 2025ला सुरू झालेला आहे. या माध्यमातून खूप लोकांचे जीवन हे आजारमुक्त झालेले आहे. त्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटतो की आमचं हे क्लब सुरू केलेलं आहे आम्ही आणि सर्वांना निरोगी आयुष्य देत आहोत. निरोगी आयुष्य देत असल्यामुळे त्यांना खूप हॅपी वाटत आहे. Thank you so much.
आणि मॅडम?
येस, तर सर्वांना आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे, त्यानिमित्त सर्वांना खूप शुभेच्छा आहेत. आणि हा क्लब सरांनी माझ्या जन्मदिवसाच्या दिवशी टाकलेला आहे. एक स्त्री म्हणजे लेडी म्हणजे पत्नीच्या जन्मदिवसाच्या दिवशी टाकलेला आहे. खूप म्हणजे प्रेरणास्त्रोत आहे. जसं सावित्रीबाई फुले यांनी मुलीच्या शिक्षणासाठी खूप असं त्यांचं कार्य म्हणजे अमूल्य आहे. त्यांनी ते जर नसते तर आपण या ठिकाणी म्हणजे घराच्या बाहेर पडून शिक्षण घेऊ शकलो नसतो. आज स्त्री स्वतःच्या पायावर उभी आहे, स्वतःचं शिक्षण घेत आहे, उच्च पदावर आहे, ते फक्त सावित्रीबाई फुले यांच्या माध्यमातून. त्या स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, एक समाजसुधारक होत्या. स्त्रियांना ज्या ज्या अडचणी होत्या त्या काळामध्ये, त्या स्वतः सोसून त्यांनी स्त्री शिक्षणाचे द्वारे स्त्रियांसाठी खुले केलेले आहेत. त्यांनी पुण्यामध्ये 1848मध्ये भिडेवाल्यात एक मुलीसाठी म्हणजे स्त्रीच्या शिक्षणाची शाळा सुरू केली आणि त्या माध्यमातून आपण ह्या पदावर आज कार्यरत आहोत. तर आपण शिक्षण घेत असताना आज कसं धावपळीचं जीवन झालेलं आहे, स्वतःचं आपल्या शरीराकडे आरोग्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. धावपळीच्या जीवनामध्ये आपलं जीवनशैली बदललेली आहे, खानपिनाची पद्धत बदलली आहे, त्याच्यामुळे ओबेसिटी वाढलेली आहे आणि आजाराचे प्रमाण वाढलेले आहेत. आजाराच्या प्रमाणामुळे स्त्री कसं आहे, आता शिक्षण तर घेऊ लागले, चूल मूल आणि बाहेरचं शिक्षण वगैरे सर्व सांभाळता सांभाळता ती स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करीत आहे. आणि आमचा हा क्लब टाकण्याच्या माध्यमातून मी स्वतःमध्ये ट्रान्सफॉर्मेशन केलेलं आहे. ह्या सर्व अडचणींना मी समोर गेलेली आहे आणि त्या अडचणी माझ्या बहिणींना नको होत, माझ्यासारख्या स्त्रियांना येऊ नये याकरिता आम्ही हा क्लब टाकलेला आहे की स्वतःचं आरोग्य त्यांनी सांभाळायला पाहिजे. कारण की स्त्री जर आरोग्यमय राहिली, एक घरातली स्त्री जर आरोग्यमय राहिली तर पूर्ण घर व्यवस्थित राहील आणि त्याच्यामुळेच आम्ही हा क्लब टाकला. ह्या माध्यमातून खूप साऱ्या लोकांचे वजन कमी झालेले आहेत, त्यांना वेगवेगळे जे डिसऑर्डर्स होते ते कमी झालेले आहे आणि जास्तीत जास्त लोकांना आरोग्य देण्याचा आमचा दोघांचा प्रयत्न आहे. बस एवढं सांगू इच्छिते. आणि ज्यांना आपलं आरोग्य सुधारायचं आहे, डेली एक तास आपल्याला स्वतःसाठी द्यायचा आहे, कारण की 24 तासामध्ये आपल्या आरोग्यासाठी तर एक तास द्यायलाच पाहिजे जर आपल्याला निरोगी जीवन जगायचं असेल तर. तर इथं आम्ही वर्कआउट, आमचं योगा, कार्डिओ वर्कआउट चालतो आणि आहाराविषयी मार्गदर्शन केलं जातं. एक फिटनेस कोच म्हणून आम्ही इथं कार्यरत आहोत. आणि आज सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. Thank you.
तुम्हा सर्वांना पण शुभेच्छा. आणि अगदी थोडक्यामध्ये मुद्दे सुद्धा आणि अभ्यासू पद्धतीने मॅडमनी आपलं मत व्यक्त केलंय. यानंतर सुद्धा आपल्या संपर्कात राहू. धन्यवाद.
Yes, Mission Fit India 2026, हम फिट तो देश फिट, समाज fit. Yes boss, thank you so much. और आने वाले इस साल में सभी लोग फिट रहे, स्वस्थ रहे, मस्त रहे, हैप्पी रहे. Thank you so much.
Marwade sir को thank you.
Yes sir.
छान छान. शेवटचा सेंटेन्स माइंड ब्लोईंग होता.